पिंपरी चिंचवड शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची माहिती एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. त्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. शहरातील सुमारे अडीच ते तीन हजार स्वच्छतागृह व शौचालयांची एकत्रित माहिती देणारे टॉयलेट लोकेटर हे अॅप विकसित करण्यात येणार आहे, अशी माहिती सह आयुक्त दिलीप गावडे यांनी दिली. अशा प्रकारचे अॅप विकसित करणारी पिंपरी चिंचवड महापालिका एकमेव आहे. केंद्र सरकारच्या शहरी विकास मंत्रालयाच्या वतीने देशातील विविध शहरांमध्ये सार्वजनिक व सामुदायिक शौचालये दर्शवणारे टॉयलेट लोकेटर ॲप विकसित करून ते उपयोगात आणण्यात येत आहे. पेट्रोल पंप, मॉल, दवाखाने, रेल्वे स्थानके, बस स्थानके आदी ठिकाणी असणाऱ्या शौचालयांची व स्वच्छतागृहांची एकत्रित माहिती यामध्ये समाविष्ट करण्यात येते. पिंपरी महापालिकेने त्याचा अवलंब करण्याचे ठरवले आहे. त्या दृष्टीने आवश्यक पावले उचलण्यास महापालिका प्रशासनाने सुरुवात केली आहे. पिंपरी चिंचवड शहरात सार्वजनिक स्वच्छतागृहे व शौचालयांची संख्या अडीच ते तीन हजारांपर्यंत असल्याची नोंद महापालिकेकडे आहे. ही माहिती गुगल मॅपवर टाकण्यात येणार आहे. त्या अगोदर महापालिकेच्या वतीने सर्वेक्षण करण्यात येणार आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेला हे सर्वेक्षणाचे काम देण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. याबाबत बोलताना सहआयुक्त दिलीप गावडे म्हणाले, शहरातील सार्वजनिक स्वच्छतागृहांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतर ही माहिती गुगल मॅपवर टाकण्यात येणार आहे. याचा बाहेरून आलेल्या नागरिकांना फायदा होणार आहे. जवळच्या परिसरात कुठे सार्वजनिक स्वच्छतागृह आहे ते लगेच एका क्लिकवर कळणार आहे. देशातील दिल्ली, गुरगाव, फरीदाबाद, गाझियाबाद, नोएडा, इंदूर, भोपाळ या शहरांमध्ये हा प्रयोग राबवण्यात आला आहे. अशा प्रकारचे ॲप विकसित करणारी पिंपरी चिंचवड महापालिका आहे.